आजी, या पाण्याच्या टाक्या ज्या आहेत रायगडावरती 84 पाण्याच्या टाक्या आहेत, 84 85, याचं कधी उन्हाळ्यामध्ये पाणी खोल जात नाही का? आटत नाही?
ते आटतं, दुसरं आटतं, पण हे नाही आटत. आणि गंगा तलाव, गंगा तलाव नाही आटत.
हे नाही आटत, गंगा तलाव नाही आटत, हे पण नाही आटत, हे पण नाही.
हे नाही.
मित्रांनो, आपण आता रायगड उतरत असताना पुन्हा हत्ती तलावाच्या बाजूला, म्हणजे आपण याला कुठली बाजू म्हणूया, पूर्व बाजूला, पूर्वेला हे तुम्हाला पाण्याची टाकी दिसतात.
हो, आम्ही बाबा
आणि ही आजी इथे पाण्याचं प्यायचं पाणी इथे भरती आहे आणि तिचं असं म्हणणं आहे की हे पाणी उन्हाळ्यात देखील इथे आटत नाही आणि आटतच नाही आपल्या माहितीनुसार. कसं आहे चवीला?
तुम्हाला माहिती नाही, राजेभिषेक पर्यंत आमचं पाणी हे पुरतं.
कधीपर्यंत?
राजेभिषेकापर्यंत.
पर्यंत, बरं बरं, 6 जूनपर्यंत पाणी असतं.
6 जून.
वाव.
मग.
आता पुन्हा बघा रायगड, बघा किती कमालीचा किल्ला आहे. दर 5 मिनिटाला इथे क्लायमेट चेंज होतं. आता अगदी स्पष्ट दिसत होतं, धुकं नव्हतं आणि 5 मिनिटात इथलं पूर्ण वातावरण बदललं आणि पुन्हा पावसाचं वातावरण सुरू आलेलं आहे. आणि असं दिसतंय की इथे अवघ्या 2-3 मिनिटात पाऊस सुरू होणार. फार सुंदर आहे, अफलातून अफलातून. रायगडाची कशाला सर नाही, याला पूर्वेकडचा जिब्राल्टर म्हणतात, ते का ते इथे येऊनच कळतं. अभेद्य असा किल्ला, गरुडाच्या बसकणीसारखा, जवळपास 2700 फूट उंचीचा, 820 मीटर उंचीचा, ज्याला आपण म्हणूया समुद्र सपाटीपासून इतका अफाट असा किल्ला आहे, भव्य असा किल्ला आहे. आणि बघा, मी म्हटलं 2 मिनिटात पाणी येणार, पाऊस येणार, 2च मिनिटात मोजून इथे 2 मिनिटाच्या आतमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. आमचे मित्र योगेश भाऊ धानोरकर या ठिकाणी पिण्यासाठी या टाकीतनं पाणी काढत आहेत. हनुमान टाकी, कारण याच्या पुढे हनुमानजीचं आपल्याला मूर्ती दिसते, बजरंगबलीची. बोल छत्रपती shivajimaharaj की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता मासाहेब जिजाऊंचा जय जिजाऊ.